अनंत टी देई रिफ्रेश हमी. पंढरपूरचा पांडुरंग हा लाखो वारकऱ्यांचं श्रद्धास्थान. या पांडुरंगाचा आषाढी एकादशी उत्सव होतोय. या निमित्तानं महाराष्ट्रासह परराज्यातील हजारो दिंड्या पंढरपुरात दाखल होत आहेत. वैभववाडी येथील वारकऱ्यांची दिंडी पंढरपुरात पोहोचली आहे. या वारकऱ्यांनी पायी चालून थेट पंढरपूर गाठलंय. त्यांच्या पायी दिंडीची ही क्षणचित्र.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. ओ विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेचे काठी डाव मांडिला. वाळवंटी चंद्रभागेचे काठी डाव मांडिला. या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी माण गंगेचे काठी डाव मांडिला. श्रीरामाचा गजर रघुनामाचा झेंडा रोविला. पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. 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 पांडुरंग हरी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.